जिल्हा परिषदेचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. मोहोळ तालुक्यातील जवळपास सहा गट हे जिल्हा परिषदेसाठी आहेत आणि या जिल्हा परिषदेमध्ये वाळूज, देगाव या ठिकाणाहून जवळपास असणारं मनगोली, भैरववाडी ही ग्रुप ग्रामपंचायत देखील येते. हे जे ग्रामपंचायत आहे, हे जे गाव आहे ते नरक नरखेड जिल्हा परिषद गटात येते आणि सातत्याने मनगो मनगोळी हे गाव चर्चेत असतं. प्रत्येक निवडणूक आली की या गावाची चर्चा होते. गेल्या अनेक वर्षापासून या गावात एक समस्या आहे, ती सुटताना दिसत नाही. आपण जर पाहिलं तर लोकसभेला असेल किंवा विधानसभेला देखील या गावाचा प्रभाव या ठिकाणी या निवडणुकीवर दिसला. आपल्यासोबत या गावचे ग्रामस्थ आहेत, शिवसेनेचे नेते नुकताच यांनी शिंदे गटात देखील प्रवेश केला आहे, तर पांडुरंग खांडेकर आहेत. तर काय सांगाल, सातत्यानं आपलं गाव चर्चेत असतं, काय नेमकी समस्या आहे या गावची?
मी पांडुरंग खांडेकर. कसं झालं आहे की आता देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली. पंच्याहत्तर वर्षामध्ये ह्या लोकप्रतिनिधी जे आहेत त्या लोकप्रतिनिधींनी मनगोळी भैरवाडीमध्ये लक्षच दिलं नाही, फक्त मतापुरते येतात. आणि आता येणारी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, मनगोळी भैरवाडीचा रस्त्याचा जो प्रश्न मांडल आणि जो उद्या विधानसभा असेल, तुमच्या जिल्हा तुमचं बांधकाम विभाग असेल किंवा तुमच्या आमदार खा आमदार निधी असेल, खासदार फंड असेल, कुठल्याही पद्धतीनं मनगोळी भैरवाडीचा जर रस्ता नाही झाला तर एकानेही तिकडे फिरकायचं नाही आणि जर तो फिरकण्याचा प्रयत्न केला तर त्याला ठोकला जाईल.
काय रस्ता नसल्यामुळं काय
रस्त्याची समस्या अशी आहे की आमच्या गावामध्ये पाण्यामधनं चिखलातून तीन तीन किलोमीटर, आज ते भैरवाडी असेल, मनगोळी असेल, तिकडं धानोरे जायसाठी आम्हाला तीन किलोमीटरचा रस्ता आहे. तुम्ही बार्शी तालुक्यात जायचं असेल तर तडोळे म्हणून गाव आहे, तिथून जायला दोन किलोमीटरचा रस्ता आहे. वाळूजला यासाठी आम्हाला तीन किलोमीटरचा रस्ता आहे. आणि ह्या ठिकाणी एवढ्या रस्त्याची दुरावस्था आहे की शासनाच्या पाठीमागं लागून शासनाला जाग येत नाही. आणि ह्या लोकप्रतिनिधी काय करतात, फक्त इलेक्शन आलं की गावाकडं चकरा मारतात. तर तुम्ही आता कुठल्याही लोकप्रतिनिधींनी तिकडं गावाकडे यायचं नाही आणि गावाकडे यायचा प्रयत्न केला तर तुम्हाला ठोकलं जाईल.
गावकऱ्यांना काय अडचणीला सामोरं जावं लागतं?
गावकड्याच्या एवढ्या अडचणी आहेत, आज आमची महिला भगिनी आहेत, त्या आमचे वयोवृद्ध माणसं आहेत ती, त्यांना आम्हाला हॉस्पिटलला जर जायचं असेल तर हॉस्पिटलला त्याला खांद्यावर टाकून न्यायला लागतं. आज आमचं दूध संकलन आहे, आम माझ्या गावात दूध संकलन एवढं आहे की आज एक हजार म्हणजे कमीत कमी एक हजार लिटर दूध जातं आहे. तर ते दूध कसं घालायचं आम्ही, कुठं घालायचं? प्रत्येकाच्या गावामध्ये घरामध्ये चार गायी आहेत, चार म्हशी आहेत, त्याचं दूध दूध संकलन करण्यासाठी आम्ही दू शेतकऱ्याला तुम्हीच सांगताय की जोडधंदा करा,
मग हे दूध जातं कुठं, कसं जातं?
येतात की गाड्या, तुमच्या धानोऱ्यातनं गाडी येते, तळव्यातून गाडी येते, वाळूजमधून येते, मग ह्या गाड्या दूध न्यायसाठी येतात हो. परंतु सर्वसामान्य जो गावातला जो जो आमचा पिछड्या वर्ग आहे सगळा, गावच पूर्ण हो, तिथं आता एखाद्याला साप, आता एक काल पूरग्रस्त झालं आहे सगळं, अख्ख्या मनगोळीला पाण्याचा वेढा होता, एकही प्रतिनिधी आला नाही.
एकानंही त्या गावाला भेट दिली नाही. त्याचं नाव सांगा, ते गावात आला येऊन येऊन भेटून गेला म्हणून.
शाळेचे विद्यार्थी असतील त्यांना काय?
शाळेच्या विद्यार्थ्यांना जायला यायला रस्ता नाही, वयोवृद्ध माणसाला जायला यायला रस्ता नाही. आमच्या गावातल्या डिलिव्हरीची बाई जर न्यायची म्हणलं तर ते न्यायची कशी, हॉस्पिटलबद्दल पोचवायची कशी? एक तर तिकडं बार्शीला घेऊन जावं लागेल, नसेल तिकडं मोहोळला घेऊन यावं लागेल किंवा माड्याला घेऊन जावं लागेल. मग त्याला काय करायचं आम्ही? मग ह्या लोकप्रतिनिधींनी फक्त मतापुरतं आमच्यापत्र यायचं, मतं मतदान झालं की पुन्हा लोकप्रतिनिधी फिरकत नाही गावाला.
आता तुम्ही शिवसेना शिंदे गटात गेलात, सत्तेत जो पक्ष आहे त्यामध्ये गेलात, तर रस्त्यासाठी तुमच्याकडून काय प्रयत्न असतील?
म्हणून मी रस्त्यासाठी पूर्ण शिंदे गटात जरी गेलो असलो तरी मी रस्त्याची मागणी करणारच आहे. परंतु इथं स्थानिक लेवलला जो काय आपल्या इथल्या स्थानिक लेवलला जे पुढारी आहेत हे पुढारी पहिले हाणले पाहिजेत. कारण ह्यांना काय झालं आहे की ही मस्तावलेत पुढारी आणि ह्यांचा एवढा मस्त माज चढला आहे की ह्यांना काही घेणं देणं नाही, फक्त मतासाठी स्वतःचा अस्तित्व उभा करण्यासाठी ते राजकीय पुढारी त्यांची स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी की गावं आमची आहे, ती जिल्हा परिषद गट आमचा आहे, मी ह्या जिल्हा परिषद गटामध्ये काम करतो, हे होणार नाही आता इथनं पुढं. इथून पुढं तुम्हाला गावात फिरकू दिलं जाणार नाही.
आता निवडणुका आल्या त्या जिल्हा परिषद पंचायत समिती, तर काय गावकरी म्हणून तुमची भूमिका असेल?
गावकरी म्हणून माझी तीच भूमिका आहे की माझ्या गावाला रस्ता द्या. आता पाच रस्ता असेल, पाच रस्ता आता तुम्ही शासनाने मंजुरी केली आहे, मंजुरी दिली आहे, तर पाच रस्ते करा. आमच्या गावाला जायला रस्ता द्या फक्त. आमच्या अपेक्षा तुमच्याकडे काहीच नाही. तुम्ही आम्ही आम्ही काय तुम्हाला पैसे मागतो? आम्ही तुम्हाला काय मागतोय? आम्हाला गावाला रस्ता, आमच्या गावाला फक्त रस्त्याची व्यवस्था महत्त्वाची काय आहे की रस्ता, तर ते रस्ता जो करून करून आश्वासन देईल किंवा तो रस्त्याची मंजुरी बांधकाम विभाग असेल, आमदार फंड असेल, खासदार फंड असेल, यांनी त्याच्यामध्ये तो त्वरित मंजूर करून रस्त्याचे काम चालू केलं तरच तुम्ही तिकडे यायचं की मी ते रस्ता चालू केला आहे मगच यायचं गावाकडं. नाहीतर जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, एकाही उमेदवारांना गावाला यायचं नाही.
हे होते आपल्यासोबत नुकतेच शिवसेनेत प्रवेश केलेले पांडुरंग पांडुरंग खांडेकर यांनी शि शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला आहे आणि यांचं गाव कायमच चर्चेत असतं. निवडणूक आली की या गावाची चर्चा होते. या गावाला स्वातंत्र्य पासून ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं त्या तेव्हापासून रस्ता नसल्याचं यांचं म्हणणं आहे. अनेकदा यांनी निवडणुकीवर बहिष्कार देखील टाकला, लोकसभेला देखील टाकला होता. त्यामुळे हे गाव राज्यात चर्चेला आलं होतं. प्रशासनाने विनंती देखील केली होती रस्ता करून देऊ, परंतु आणखीनही अद्यापही रस्ता झालेला नाही. त्यामुळे हे ग्रामस्थ, हे शिवसेनेचे नेते आक्रमक झालेले आहे आणि त्यांनी येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीच्या ज्या निवडणुका होत आहेत त्या संदर्भाने जे नेते आहेत त्यांना देखील एक इशारा दिलेला आहे आणि हा इशारा हे नेते समजून घेतील आणि या गावाला रस्ता देतील. बीसीएस न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.